नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, लोककल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती उत्सव सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवजन्मोत्सव सोहळा म्हणजे हिंदुस्थानाच्या स्वाभिमानाचा उत्सव. हा उत्सव सर्वत्र उत्साहात साजरा झाला. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे अद्वितीय कार्यक्रमाचे आयोजन आयोजकांतर्फे करण्यात आले होते. कासारियो गोल्ड पलावा येथील इरवेट्टा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा विलोभनीय कार्यक्रम सादर झाला. मोठ्या प्रमाणात तेथील रहिवाशांनी व उपस्थितांनी, पाहुण्यांनी सुरेख कार्यक्रमाचा आनंद घेतला. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे कासारियो गोल्ड पलावा येथील इरवेट्टा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत हा सुबद्ध, सुनियोजित व आखणीबद्ध कार्यक्रम सादर झाला. छत्रपती महाराजांच्या मूर्तिपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शिवाजी महाराजांची थीम असलेल्या चित्रकला स्पर्धेत सर्व वयोगटातील मुलांनी सहभाग घेत एकाहून एक सुंदर चित्रे रेखाटली. महिलांचे हळदी कुंकू झाले. सांस्कृतिक कार्यक्रमात एकाहून एक गाणी, नाट्य सादर झाली. शिवाजी महाराजांच्या शौर्याची महती कथन करण्यात आली. डोळ्याचे पारणे फेडणारे नृत्य सादर होत गायन रयतेच्या राजाची शिवाजी महाराजांच्या साहसी कार्याचे सादरीकरण नृत्याच्या माध्यमातून नृत्यशारदा महाविद्यालयामार्फत झाले. छत्रपती शिवाजी महाराजांची जीवनगाथा प्रसिद्ध कलाकार कलामहर्षी किशोर कवाद हे सर्वांच्या समोर सहजतेने एकाहून एक अद्वितीय मूर्तिमंत चित्र रेखाटत होती. सर्वच कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र सगळ्यांसाठी प्रेरणादायी असून शिवजयंतीनिमित्त संपन्न होणाऱ्या कार्यक्रमांमुळे मुलांना तसेच सर्वांनाच आपली तत्त्वे, मूल्य आणि गौरवशाली वारसाची ओळख होते.
मी संकेत कर्णिक, मी राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान चा कार्यकर्ता आहे आणि हे आमचं यावर्षी चौथं वर्ष आहे. आम्ही शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करतो आणि ही जयंती साजरी करण्यामागचे आमचा मुख्य उद्देश हे आहे की घरोघरी शिवाजी महाराजांचे विचार गेले पाहिजेत आणि आजकाल आपल्या ज्या नवीन पिढीला शिवाजी महाराजांचे विचार समजले पाहिजेत आणि ते कळणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही हे आजचं जे फंक्शन आहे हे नुसतं इरविटापुरतंच नव्हे तर आम्ही पूर्ण पलावासाठी आम्ही केलेलं आहे आणि आम्ही सगळ्यांना आम्ही त्यात इन्व्हाइट केलेलं आहे. आणि आता आज आमच्याकडे दोन प्रोग्राम आहेत. एक म्हणजे गाथा रयतेच्या राजाची, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत पूर्ण एक थीम साजरी केली जाणार आहे. त्याच्यामध्ये 70पेक्षा जास्त कलाकार त्या ह्याच्यात त्यांनी भाग घेतलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच आम्ही एक लाईव्ह पेंटिंग आहे, शिवचरित्राची लाईव्ह पेंटिंग, जी आता पहिल्यांदाच होत आहे, जी शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत आहे आणि ती चारकोलवरती ती करण्यात येत आहे. आणि त्या ह्याचा आम्ही लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण आम्ही त्याची नोंदणी करणार आहोत. नमस्कार. हां. आणि आज आम्ही सकाळी दुर्गाडी किल्ला इथे जाऊन आम्ही मशाल पेटवून आणली, मशाल ज्योत आम्ही हे केली आणि दुर्गाडी किल्ला ते इरविटा असं 11 किलोमीटर हे आमच्या मित्रांनी मशाल धावत धावत आणलेली आहे. Thank you.
ज्ञानालंकार मंडित, शस्त्रशास्त्रात परांगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा जय! जय भवानी! हर हर नमो पार्वती पतये!
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.